रब्बी हंगामात घेतल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या पिकांपैकी एक म्हणजे हरभऱ्याचं पीक. आपल्या महाराष्ट्रात गेल्या काही वर्षांपासून हरभऱ्याच्या उत्पादनात भरघोस वाढ झाली आहे. शिवाय देशभरात घेतल्या जाणाऱ्या हरभऱ्याच्या उत्पादनात आपल्या महाराष्ट्राचा मोलाचा वाटा आहे. परंतु सध्या स्थितीत हरभरा पिकावर येणाऱ्या रोगराईमुळे त्याचं उत्पादन घटत चाललंय. यावर उपाय काय, याबाबतच आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी ईशा जगताप कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. आजचा आपला विषय आहे हरभरा पिकावरील रोगांची ओळख व व्यवस्थापनाचे उपाय. या विषयावर आपल्याला विस्तृतपणे मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर उपस्थित आहेत जालना जिल्ह्यातील बदनापूर भागात असलेल्या कृषी संशोधन केंद्राच्या वनस्पती रोगशास्त्र विभागातील शास्त्रज्ञ डॉक्टर प्रशांत सोनटक्के सर. नमस्कार, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार मॅडम.
सर, आपल्याला माहितीच आहे की हरभरा हे आरोग्योपयोगी असं कडधान्य आहे, परंतु शेतीमध्ये हरभऱ्याचं काय मोलाचं वाटा आहे?
हरभरा हे रबी हंगामातील कडधान्यवर्गीय पिकामधील अतिशय महत्त्वाचं असं पीक आहे. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हरभरा पिकाची लागवड खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्याचा हरभरा क्षेत्र लागवड क्षेत्रामध्ये तिसरा क्रमांक येतो. मानवांच्या दैनंदिन आहारामध्ये सुद्धा हरभऱ्याचं खूप मोठा प्रमाणात वापर केला जातो.
अगदी.
मानवांच्या लागणारी जी प्रथिनांची जी गरज आहे ती हरभऱ्याच्या माध्यमातून पूर्ण केली जाते. जवळपास एकवीस टक्के प्रथिनांचं प्रमाण या हरभऱ्यामध्ये आहे. त्यानंतर हरभरा या पिकामध्ये औषधी उपयोगी म्हणून सुद्धा याला मानल्या जातं. औषधा उपयोगामध्ये हरभरा पिकाची हिरवी भाजी केल्या जाते. मनुष्य रोजच्या आहारामध्ये मोड आलेलं धान्यसुद्धा घेतात. अशी याला औषधी वनस्पती म्हणून सुद्धा वापर केला जातो. आणि सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्रातील कोरडवाहू क्षेत्रातील लागवड, अतिशय कमी पाणी लागणारं पीक आणि उत्पादन खर्च अतिशय कमी, म्हणून आर्थिकदृष्ट्या शेतकऱ्यांना परवडणारं असं पीक आहे आणि बाजारपेठेतही याला चांगली किंमत मिळते आणि भावही आहे. म्हणून हरभरा पीक हे अतिशय महत्त्वाचं असं महाराष्ट्रातील पीक आहे.
म्हणजे आहार म्हणून आणि एक उत्पादन म्हणून हरभऱ्याला मोठं महत्त्व आहे.
बरं.
सर, सध्या आपल्या महाराष्ट्रात हरभरा उत्पादनाची काय स्थिती आहे?
मागच्या हंगामामध्ये, रबी हंगाम जो मागचा झाला, या रबी हंगामामध्ये हरभरा पिकाची जवळपास चोवीस पॉईंट एक्क्याऐंशी हे लाख हेक्टर क्षेत्रावर हरभरा पिकाची लागवड केली गेली होती आणि यापासून जवळपास सव्वीस लाख टन एवढं उत्पादनसुद्धा मिळालेलं आहे. परंतु त्याची जर उत्पादकता पाहायला जर गेलो आपण, जवळपास एक हजार पंच्याहत्तर किलो प्रति एकर ही त्याची उत्पादकता होती. मग एवढे मोठी लागवड आणि हे जर पाहिली आपण तर उत्पादन किंवा उत्पादकता याचा जर आपण पाहिलं तर अतिशय कमी आहे. मग ही कमी असण्याची कारणं म्हणजे काय? यामध्ये काही अशा गोष्टी आहेत की बायोटिक, अबायोटिक असे काही कॉजेस आहेत ज्याच्यामुळे हरभरा पिकाचं उत्पादन कमी होतं. तर आपण सुरुवातीला पाहूया की बा जमिनीची निवड, त्यानंतर पावसाचा अनियमितपणा, वातावरणातील बदल, योग्य वाणांची निवड, अशा काही गोष्टी आहेत की ज्यामुळे आपल्या उत्पादनावर परिणाम होत असतो. पण याही व्यतिरिक्त अतिशय महत्त्वाचा असा घटक म्हणजे रोग. रोगांच्या प्र प्रादुर्भावामुळे पीक अतिशय जास्त प्रमाणात बळी पडून शेतकरी वर्गांचं खूप मोठं नुकसान होत चाललेलं आहे आणि त्याचा उत्पादनावर निश्चित खूप मोठा परिणाम होत आहे.
अगदीच, म्हणजे हरभऱ्याचं उत्पादन घटतंय का याला कारणीभूत असे वेगवेगळे आपण घटक सांगितले, जमिनीची निवड किंवा पर्जन्यमान आणि त्यातलाच एक महत्त्वाचा घटक म्हणजे रोगराईचा प्रादुर्भाव. सर, वनस्पतीला रोग लागणं म्हणजे नेमकं काय?
अगदी बरोबर. रोग म्हणजे काय? रोग म्हणजे वनस्पतीवर दिसणारी विकृती. विकृती ओळखण्यासाठी शेतकरी बंधूंनो, मला तुम्हाला असं म्हणावंसं वाटतं की बाबा रोग ओळखण्यासाठी तुम्हाला निरोगी झाड कसं असतं हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
निरोगी झाडाची जर ठेवण आपल्याला लक्षात आली तर निश्चित आपल्याला रोग ओळखता येईल. पिकावर दिसणारी जी लक्षणं आहेत, लक्षणं म्हणजे झाडांचा रंग बदलणे, पिवळं पडणे, बुटकं होणे, खुजं होणे, अशा प्रकारच्या लक्षणांच्या माध्यमातून आपण ओळखू शकतो की पिकावर रोग आलेला आहे. ह्या माध्यमातून आपण रोग ओळखू शकतो.
सर, हरभरा पिकावर नेमके कोणकोणते रोग दिसतात आणि त्यांची ओळख कशी करावी?
हरभरा पिकामध्ये प्रामुख्यानं दोन प्रकारचे रोग येतात. एक बुरशीच्या माध्यमातून होणारी आणि दुसरा एकच असा रोग आहे जो विषाणूच्या माध्यमातून होतो. पण याचं आपण वर्गीकरण थोडं वेगळ्या पद्धतीनं करूयात. जमिनीच्या माध्यमातून किंवा मातीच्याद्वारे पसरणारे रोग आणि पर्णांसंबंधीचे रोग, ज्याला की आपण फोलियर डिसिजेस म्हणूयात. तर आपण सुरुवातीला बघूयात जमिनीच्या माध्यमातून उद्भवणारे रोग. जमिनीच्या माध्यमातून उद्भवणाऱ्या प्रमुख रोगातला एक रोग आहे ज्याला की मर असं म्हटलं जातं.
दुसरा आहे कोरडी मूळकूज, त्यानंतर ओली मूळकूज आणि मानकुजव्या, ज्याला बऱ्याचशा भागामध्ये मानमोडीसुद्धा म्हटलं जातं. हे जे चार प्रमुख रोग आहेत हे मातीच्या माध्यमातून पसरले जातात आणि यामुळे शेतकरी बंधूंचं अतोनात नुकसानही होतं. यानंतर आपण दुसरे जे पर्णेंद्रियासंबंधीचे जे रोग आहेत, ज्याला की आपण फोलियर डिसिजेस म्हणतो, हे रोग हरभरा पिकावर येत असतात. यामध्ये प्रमुख असा रोग आहे तो म्हणजे करपा. त्यानंतर तांबेरा हा सुद्धा रोग हरभरा पिकावर बऱ्याचशा प्रमाणात आपल्या भागात दिसतो. आता महाराष्ट्रामध्ये खुजा नावाचा रोग याचाही प्रादुर्भाव वाढत चाललेला आहे. हाही फोलियर असा डिसीज आहे. यानंतर महत्त्वाचा असा रोग असलेला म्हणजे पर्णगुच्छ हा एक रोग आहे. एवढ्या प्रकारचे रोग हे हरभरा पिकावर येत असतात.
आपण सांगितलं की हरभरा पिकावर दोन प्रकारचे रोगराईचा प्रादुर्भाव होतो. एक म्हणजे मातीद्वारे रोगराई पसरते आणि दुसरं म्हणजे पर्णांद्वारे म्हणजे पानांद्वारे रोगराईचा प्रादुर्भाव होतो. सर, या दोन्ही रोगांची ओळख कशी करावी, लक्षणं काय असतात, आपण सविस्तरपणे सांगा. सुरुवातीला आपण मातीद्वारे होणाऱ्या रोगांची ओळख करून द्यावी.
मातीद्वारे उद्भवणारे जे रोग आहेत हे म्हणजे मी सुरुवातीला सांगितलं मर रोग. शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये शेतकरी बंधूंकडे एकच प्रश्न असतो किंवा पीक करपणे, पीक करपणे, पीक वाळायला लागणे किंवा झाडं कोलमडणं, ह्याला शेतकरी वर्ग संपूर्णतः मरच रोग झाला आहे असा प्रादुर्भाव, मर रोगाचा प्रादुर्भाव झाला ही संज्ञा त्यांच्याद्वारे वापरली जाते. जसं की झाड उबळणे. परंतु ही जी रोग आहेत हे रोग होण्यामागे चार विविध प्रकारच्या बुरशी आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाची आणि अतिशय नुकसानकारक असणारी जी बुरशी आहे ती म्हणजे मर. हा जो रोग आहे हा एक बुरशीजन्य रोग आहे. मातीच्या माध्यमातून पसरतो, बियाण्याच्या माध्यमातून सुद्धा या रोगाचा प्रसार होत असतो. या रोगाची जी बुरशी आहे ही फ्युझॅरियम ऑक्झिस्पोरम नावाची बुरशी आहे. ही बुरशी या रोगास कारणीभूत ठरते. या रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे हे ओळखायचं कसं? तर आपण जर पाहायला गेलं शेतामध्ये जेव्हा आपण मर रोगाचा प्रादुर्भाव जर पाहायला गेलात तर आपल्याला झाडाचा रंग पिवळसर पोपटी रंगाचं झाड झालेलं दिसतं. झाडांच्या फांद्या ह्या जमिनीच्या दिशेने लोंबकळलेल्या दिसतात. हे लक्षणं येण्याचं कारण काय? तर मर हा जो रोग आहे हा मातीच्या माध्यमातून पसरत असतो. ह्या रोगाची जी बुरशीची जी बीजं आहेत ही वनस्पतीच्या मुळामध्ये प्रवेश करतात. मुळामध्ये प्रवेश करून जे जलनलिकेचं जे स्तोत्र आहे तिथे या बुरशीची वाढ व्हायला सुरुवात होते आणि पा जलनलिकेद्वारे जे पाणी पीक घेतं तर हे थांबल्यामुळे तिथे पूर्णतः बुरशीची वाढ झालेली असल्यामुळे जलनलिकेतलं पाणी घेण्याचं स्तोत्र पिकाचं कमी होऊन झाडं ही सुकल्यासारखी दिसायला लागतात, त्यांचा रंग बदलायला लागतो आणि झाडांच्या ज्या फांद्या आहेत त्या जमिनीच्या दिशेनं लोंबकळायला लागतात. ही एक मर रोग ओळखण्याची लक्षणं आहेत. याही पुढे जर आपण गेलं, असं रोगग्रस्त झाड जर आपण उपटून पाहिलं तर या उपटलेल्या झाडांची मुळे जी आहेत ही पूर्णतः आपल्या हातात येतात.
पाहिल्यानंतर दिसायला लागतात. आणि अशा रोगग्रस्त झाडाचा जर तुम्ही उभा छेद घेतला तर आत जी जलनलिका आहे तर ती पूर्णतः काळसर तपकिरी रंगाची झालेली असते. या मर रोगाच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर हा रोगाची बुरशी ही सहा वर्षापर्यंत जमिनीमध्ये जिवंत राहू शकते. जेव्हा जेव्हा वातावरणात अनुकूल अशी परिस्थिती आली की तिथे त्या रोगाचा प्रादुर्भाव पुन्हा बळावायला लागतो आणि पुन्हा त्या बुरशीचे बीजे जिवंत होऊन उपलब्ध असलेल्या पिकावर उपजीविका करायला सुरुवात करतात. हा असा अतिशय जास्त प्रमाणात नुकसान करणारा हरभरा पिकातील प्रमुख रोग आहे. दुसरा महत्त्वाचा रोग म्हणजे ओली मुळकूज. ओली मुळकूज ही पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये येतो आणि दुसरा एक जो सुरुवातीच्या अवस्थेमध्ये येतो ज्याला मानकुजव्या आणि मानमोडी म्हणतात. ओली मुळकूज आणि मानकुजव्या या दोन्ही रोगाचा प्रादुर्भाव सुरुवातीच्या अवस्थेमध्ये होतो. सुरुवातीची अवस्था म्हणजे रोप अवस्था. रोप अवस्थेमध्ये होतं काय की नेमकंच पेरणी झालेली असते, कधी काळी शेतकरी वर्ग पिकाला पाणी देतात आणि पर्जन्यमान जर अधिक झालं अशा प्रकारची परिस्थिती जर निर्माण झाली तर जमिनीमधील अधिक ओलावा हा कारणीभूत ठरतो या रोगांच्या प्रादुर्भावासाठी. ओली मुळकूज या रोगाचं लक्षण जर पाहायला गेलं ज तर आपण अशी जी झाडं आहेत ही प मुलूल होतात, मुलूल होऊन लगेच झाडं कोलमडल्यासारखी लक्षणं दिसायला लागतात. आणि असं ओली मुळकूज रोगग्रस्त झाड जर तुम्ही उपटून पाहिलं तर ती मुळं पूर्णतः काळसर पडलेली असतात, सडलेली असतात आणि त्यातनं विशिष्ट असा वास पण येत असतो. यानंतर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये येणारा जो रोग आहे तो म्हणजे मानकुजव्या. हा अतिशय जास्त नुकसान करणारा आहे. सुरुवात जवळपास आपल्या मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात आपल्या भागात आपल्याला पाहायला मिळतो. तर मानकुजव्या या रोगाची लक्षणं अशी की जर मी आत्ताच आपल्याला ओले मुळकूजबद्दल सांगितलं की झाडांची पानं मुलूल होतात आणि रोपं पिवळसर पडून कोलमडतात, अशाच प्रकारची लक्षणंसुद्धा या मानकुजव्या रोगाची असतात. परंतु जेव्हा आपण मानकुजव्या रोगाचं रोगग्रस्त झाडाचं जर निरीक्षण केलं तर जमिनीलगतच्या भागाला गोलाकार अशी कडा असते जिचा रंग तांबूस, तपकिरी किंवा काळसर रंगाची कडा झालेली असते. आणि असं कधीकधी असा रोगाचा प्रादुर्भाव जर जास्त असेल तर तिथे अशी खाच पडल्यासारखी लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे असं रोगग्रस्त झाड जेव्हा तुम्ही जमिनीतून उपटून वर घ्याल त्यावेळेला मुळांवर किंवा जमिनीलगतच्या खोडावर पांढऱ्या रंगाची बुरशी किंवा पांढऱ्या रंगाचे बुरशीचे तंतूंची वाढ झालेली असते. जणू काही पांढऱ्या रीलचा दोरा गुंडाळलेला आहे अशा प्रकारची मुळावर तुम्हाला लक्षणं दिसायला लागतात. ह्याच्यावरून आपल्याला ओळखता येईल की ही मानकुजव्या नावाची बुरशी आहे. ही बुरशी म्हणजे स्क्लेरोशियम रॉल्फसाय नावाची बुरशी आहे, ज्याला तांत्रिकदृष्ट्या स्क्लेरोशियम रॉल्फसाय असं म्हटलं जातं. यानंतर जमिनीच्या माध्यमातून किंवा मातीच्याद्वारे पसरणारा जो रोग आहे तो म्हणजे कोरडी मुळकूज. हा एक अतिशय महत्त्वाचा रोग आहे. ह्या रोगाची लागण जसं की आपण पाहिलं की बाबा ओली मुळकूज आणि मानकुजव्या हा जो रोग होता हा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये येतो. त्या कोरडी मुळकूज या रोगाचा प्रादुर्भाव पीक फुलोरा अवस्था, घाटे लागण्याची अवस्था आणि पीक परिपक्वतेची अवस्था प्रामुख्याने या वाढीच्या अवस्थेमध्येच या कोरडी मुळकूज या रोगाचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. मग हा ओळखायचा कसा? जेव्हा जेव्हा पीक घाटे लागण्याच्या अवस्थेमध्ये असतं, फुलोरा अवस्थेमध्ये असतं, जमिनीमधील पाण्याची कमतरता जर निर्माण झाली असेल, जमिनीमध्ये पाणी कमी असेल, निश्चित या रोगाचा प्रादुर्भाव वाढायला लागतो. अशा वेळेला तुम्हाला पाणी देणं पिकाला गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर आपल्याला हे झाड ओळखायचं जर झालं लक्षणांवरून, तर जसं मी सांगितलं की बाबा मर रोगाची जी लक्षणं आहेत ही हिरवट पिवळं रंगाचं झाड दिसतं. तसं कोरडी मुळकूज याच्यामध्ये पिवळसर रंगाचं झाड दिसायला लागतं आणि कालांतरानं जसा जसा रोगाचा प्रादुर्भाव अधिक होत जातो ह्या रोगाची बुरशी ही पानांवर दिसायला लागते आणि झाड राखेरी काळपट रंगाचं दिसायला लागतं. असं रोगग्रस्त झाड जेव्हा आपण जमिनीतून उपटून घेण्याचा प्रयत्न केला तर ते जमिनीचा वरचा भाग सहजतेने आपल्या हातात येतो. की याच्या विरुद्ध आहे की मर रोगाच्या बाबतीमध्ये जर आपण असं झाड उपटून पाहण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण झाड हात आपल्या हातात येतं. परंतु कोरडी मुळकूज या रोगाचं जे झाड आहे हे जमिनीचा वरचा भाग जो आहे तो अलगद दिशा आपल्या हातात येतो आणि याची मुळं उपमुळं ही जमिनीतच राहतात. हे एक रोग ओळखण्याचं प्रमुख लक्षण आहे. असं जर झाडांचं जर प्रा रोगग्रस्त झाड जर आपण उपटलं, जर मुळं आपल्याला त्या झाडासोबत आलेली दिसली तर त्या मुळाचं जर आपण निरीक्षण केलं तर मूळ हे पूर्णतः शुष्क झालेलं असतं, कोरडं पडलेलं असतं आणि ह्या मुळं जेव्हा आपण मूळ तोडण्याचा प्रयत्न केला तर असं कटकट असा टिपिकल असा त्यातनं आवाज यायला लागतो. हे एक मर कोरडी मुळकूज हे ओळखण्याचं लक्षण आहे.
हरभरा पिकावर मातीद्वारे होणाऱ्या चार अशा रोगांची आपण आता ओळख करून दिली, त्यांची लक्षणं सांगितली. सर, जी काही आता आपण माहिती दिलेली आहे त्यावरून हे चारही रोग अगदी पिकाच्या मुळांवर घाव घालणारे आहेत, त्यामुळे त्यांच्यावर वेळीच उपाय करणं आवश्यक आहे. या रोगराईवर व्यवस्थापन कसं करावं?
अगदी बरोबर आहे. अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे मॅडम हा. वन हरभरा पिकामध्ये मातीच्याद्वारे उद्भवणारे हे जे चार प्रमुख रोग आहेत अतिशय जास्त नुकसानकारक असतात. तेव्हा या रोगांच्या व्यवस्थापनासाठी मला शेतकरी बंधूंना असं आवाहन करावं असं वाटतं की रोगाच्या नियंत्रणासाठी किंवा त्याच्या व्यवस्थापनासाठी रोग आल्यापेक्षा त्याचं प्रतिबंधकात्मक उपाययोजना जर आपण त्यावर केल्या तर निश्चित आपण रोगावर नियंत्रण क मिळू शकतो आणि रोगाचा प्रादुर्भाव कमी करू शकतो. तर मातीद्वारे उद्भवणारे जे रोग आहेत याच्यावर आपल्याला उपाययोजना करायच्या जर झाल्या असतील तर सुरुवातीला उन्हाळ्यामध्ये खोल नांगरट करणं गरजेचं आहे. जर खोल नांगरट केली तर किरणांमुळे ह्या बुरशींची जी काही जमिनीमध्ये जी बीजं आहेत ही बीजं नष्ट पावतील आणि जमिनीमध्ये जी बुरशीची साखळी तयार झाली ती साखळी तुटेल. अशा प्रकारे जर सुरुवातीला खोल नांगरट केली तर निश्चित रोगाचा प्रादुर्भाव पुढच्या हंगामामध्ये कमी दिसून येईल. यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या काही शेतकरी बंधूंना ह्या मागच्या हंगामामध्ये जर आपल्याकडे हा मर रोग, मानकुजव्या या रोगाचा प्रादुर्भाव अधिक असेल तर त्यांना मला आवर्जून असं सांगायचं आहे की शेणखताच्या माध्यमामध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्स अशा उपयुक्त बुरशींचं एकरी तीन किलो या प्रमाणात उपलब्ध जे काही शेणखत आपल्याला उपलब्ध होईल, पन्नास किलो शंभर किलो, ह्या पन्नास शंभर किलो शेणखतामध्ये एकरी तीन किलो ही जैविक बुरशीचं मिश्रण करून ते संपूर्ण मिश्रण एक एकरामध्ये विस्कटून द्यावं. अशा पद्धतीनं तुम्ही जर सुरुवातीला जर प्रतिबंधकात्मक असे जर उपाय केले तर निश्चित जमिनीमध्ये ज्या काही ह्या रोगकारक बुरशी आहेत ह्यांचा नायनाट होईल आणि पीक तुमचं रोगापासून रोगास बळी पडणार नाही. मग ह्यानंतर महत्त्वाचा मुद्दा जमिनीची निवड. जमीनसुद्धा निवडताना आपल्याला योग्य अशी जमीन निवडणं गरजेचं आहे ज्याच्यामध्ये पाण्याचा निचरा होईल, कारण ही रोग मातीद्वारे पसरतात.
अगदी अगदी.
जसाही जमिनीमध्ये अधिक ओलावा झाला की बुरशीचा प्रादुर्भाव बळावतो, म्हणून आपल्याला योग्य अशी पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडणं गरजेचं आहे. यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पिकाची फेरपालट. हा सुद्धा प्रतिबंधकात्मक उपाय म्हणून अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. जर तुम्ही पिकाची फेरपालट केली, जसं की कडधान्यवर्गीय पिकानंतर तुम्ही तृणधान्यवर्गीय पीक घेणं गरजेचं आहे. ह्यामुळे काय होईल की बा जमिनीमध्ये जी काही बुरशीची वाढ झालेली आहे त्याची बुरशीची साखळी तुटेल आणि आपलं पीक रोगास बळी पडणार नाही. यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला रोगप्रतिकारक किंवा रोगप्रतिकारक्षम अशा वाणांची निवड करावी लागेल. ही जर वाणांची अशी निवड केली तर तुमचं पीक बळी पडणार नाही. यानंतर बीज प्रक्रिया हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे प्रतिबंधकात्मक उपायामध्ये. बीज प्रक्रियेमध्ये तुम्ही कार्बॉक्झिन प्लस थायरम अशा बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया घेऊ शकता किंवा जैविकमध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्स या जैविक बुरशीनाशकांची बीज प्रक्रिया करू शकता. तर ह्या बीज प्रक्रिया जर आपण केल्या तर निश्चित सुरुवातीचा जो कालावधी आहे पिकाचा यामध्ये आपलं पीक रोगास बळी पडणार नाही आणि जे काही झाडांचं जे पॉप्युलेशन आहे ते मेंटेन राहील आणि आपल्या पीक बळी पडणार नाही सुरुवातीच्या कालावधीमध्ये आणि निश्चितच आपलं उत्पादन वाढेल. अशा प्रकारे आपल्याला उपाययोजना कराव्या लागतील.
हरभरा उत्पादनावर मातीतून जे काही रोगराईचा प्रादुर्भाव होतो ती होऊ नये यासाठी सुरुवातीला काय करावं आणि जर रोगांचा प्रादुर्भाव झाला तर उपाययोजना काय कराव्या याबाबत आपण आम्हाला सखोल माहिती दिलीच आहे. खरं तर आपल्याकडे वेळ फार कमी आहे, त्यामुळे सर आता जे पानांद्वारे जी काही रोगराई आपल्या पिकांना लागते त्याबाबत थोडक्यात माहिती द्या आणि व्यवस्थापनही सांगा.
पसरते. ओके. आपण आत्ताच आपण वर्गीकरण केल्याप्रमाणे पानाद्वारे किंवा फोलिएज डिसिजेस ज्याला असं म्हटलं जातो यामध्ये येणारे जे रोग आहेत तो म्हणजे करपा, त्यानंतर तांबेरा नावाचा रोगसुद्धा हरभरा पिकावर येतो. यानंतर भुरी नावाचा रोग आहे, हाही रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला हरभरा पिकामध्ये दिसायला लागतो. आता मागच्या काही दिवसांपूर्वी आपल्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये खुजा नावाचा रोग अतिशय अल्प प्रमाणात दिसत होता, परंतु आता मात्र या खुजा रोगाचं प्रमाण आपल्या भागामध्ये वाढत चाललेलं आहे. हा एक महत्त्वाचा रोग होत चाललेला आहे. आणि पर्णगुच्छ हा एक रोग आहे की जो हरभरा पिकामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आता सुरुवातीला आपण पाहूया करपा. करपा म्हणजे काय? पानं करपणे किंवा करपल्यासारखी लक्षणं वनस्पतीवर किंवा पिकावर आपल्याला दिसायला लागणं. ह्या रोगाची लक्षणाबद्दल जर सांगायचं झालं तर पिकाला सुरुवातीला तांबूस तपकिरी रंगाचे ठिपके आपल्याला पाहायला मिळतात आणि ही नंतर कालांतरानं पिकावर खोडावर वाढत जातात आणि रोगाचा प्रादुर्भाव अधिक होत जातो. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा जो रोग आहे भुरी, हा रोग अतिशय सामान्य असा रोग आहे. जवळपास हा रोग इतरही पिकावर, बऱ्याचशा पिकावर, तणांवर आपल्याला पाहायला मिळतो. ह्या रोगांची लक्षणं ओळखायची कशी? तर पांढऱ्या पावडर पसरल्यासारखी बुरशीची वाढ ही पानांवर खालच्या आणि वरच्या दोन्ही बाजूने आपल्याला पाहायला मिळतो. हाही हरभरा रोग पिकामध्ये येणारा एक रोग आहे. ह्यानंतर मी तुम्हाला बोललो की हरभरा रोगाचा आज मितीस खुजा रोगाचा हरभरा पिकामध्ये वाढ होत चाललेली आहे. हे खुजा रोग ह्याची जी लक्षणं ह्याच्या नावातच दडलेली आहे.
वाढ खुंटणे.
खुजा हा वाढ खुंटणे याचं प्रमुख लक्षण आहे. हा एकमेव असा रोग आहे हरभऱ्यातला जो विषाणूंच्या माध्यमातून होत असतो. याला इंग्रजीमध्ये चिकपी स्टंट व्हायरस असंही म्हटलं जातं. तर हा विषाणूच्या माध्यमातून होत असलेला रोग असल्याकारणाने ह्याचा जो दुय्यम प्रसार आहे हा कीटकांच्या माध्यमातून म्हणजे रसशोषक किडींच्या माध्यमातून होत असतो. रसशोषक किडीमध्ये मावा किडी हा रोगाचा प्रसार करण्यासाठी कारणीभूत ठरते. त्यामुळे आपल्याला ह्या रोगाचा दुय्यम प्रसार होऊ नये यामुळे मावा किडींचं सुद्धा नियंत्रण करावं लागेल. यानंतर हरभरा पिकामध्ये जो पर्णगुच्छ रोगाबद्दल मी जो बोललो तर तो पर्णगुच्छ नावाचा एक रोग आहे. हा रोग थोड्याफार प्रमाणात आपल्या प्रक्षेत्रामध्ये किंवा क्ष लागवड केलेल्या क्षेत्रामध्ये ह्याची चार दोन झाडं दिसायला लागतात. तर मी शेतकरी बंधूंना असं आवाहन करू इच्छितो की ह्या रोगाची लक्षणं ओळखायची मी सांगतो. हा मायकोप्लाझ्मा नावाच्या सूक्ष्मजीवांमुळे होणारा रोग आहे. ह्या रोगाची चार दोन झाडंच आपल्या क्षेत्रामध्ये कुठंतरी पसरल्यासारखी दिसून येतात. तर वेळीच ही झाडं ओळखून आपण या झाडांची उपटून नष्ट करणे हा व्यवस्थापनाचा अतिशय उत्तम असा पर्याय आहे. ही ओळखायची कशी? तर ही झा वनस्पतीची जी लक्षणं आहेत ह्यामध्ये फुलांचं रूपांतर हे पानांमध्ये होत असतं. अशा फायलोडी टाईप ऑफ सिम्पटम्स, याला इंग्रजीमध्ये फायलोडी लक्षची लक्षणं म्हटली जातं. तर याच्यामध्ये वनस्पतीला जे फुलांचं रूपांतर घा घाट्यात व्हायला पाहिजे पिकाचं, तर घाट्यात रूपांतर होण्याऐवजी फुलातून पर्णच बाहेर निघतात, पानच बाहेर निघतात. अशा प्रकारचे लक्षणं या पर्णगुच्छ रोगांची असतात.
अगदीच अगदीच सर, हरभरा पिकावर पानांद्वारे कोणताही रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपण शेतकरी बांधव काय उपाययोजना करू शकतात, व्यवस्थापन कसं करू शकतात, अगदी थोडक्यात सांगा.
ओके, आपण सुरुवातीला बीज प्रक्रिया हा महत्त्वाचा मुद्दा घेतला होता. या बीज प्रक्रिया हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. हे जे काही फोलियर डिसिजेस आपण पाहिले, जे पर्णासंबंधीचे जे रोग होते, ह्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया घेणं गरजेचे आहे. बीज प्रक्रियेमध्ये आपण कार्बनडायझिम प्लस कार्बनडायझिम प्लस मॅनकोझेब असं संयुक्त बुरशीनाशक याची अडीच ग्राम प्रति किलो बियाणे या प्रमाणामध्ये बीज प्रक्रिया घेऊ शकता. किंवा ट्रायकोडर्मा आहे, बायोमिक्स आहे, ह्या जैविक बुरशीनाशकांची बीज प्रक्रिया जर केली तर आपण निश्चित या रोगावर नियंत्रण मिळू शकतो. आणि जर पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये जर या रोगाचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर दिसून येत असेल तर आपण कार्बनडायझिम प्लस मॅनकोझेब अशा संयुक्त बुरशीनाशकाची फवारणी घेऊन सुद्धा आपण या रोगांवर नियंत्रण करू शकता. फवारणीसाठी मी याचं प्रमाण सांगू इच्छितो, अडीच ग्राम प्रति लिटर या प्रमाणात आपण घेऊन फवारणी करून रोगावर नियंत्रण मिळवू शकता.
अगदीच अगदीच सर, आपण आज या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला हरभरा पिकावरील रोगांची ओळख कशी करावी याबाबत सखोल मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांचं व्यवस्थापन कसं करावं याबाबतही मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर जमिनीची योग्य निवड करावी, बीज प्रक्रिया उत्तम करावी आणि वेगवेगळ्या वाढीच्या अवस्थेत हरभरा पिकावर कोणकोणते रोग येतात, त्यावर उपाय काय करावे हे देखील सांगितलं. आज आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल Doordarshan Sahyadri वाहिनीकडून मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद.